Thane महानगरपालिका अभियंता कार्यालयाच्या बाहेर मनसेने आज अनोखं आंदोलन केल्याचं पाहायला मिळालं. यावेळेला कार्यालयाच्या बाहेर फुटबॉल खेळत मनसेने हे आगळं वेगळं आंदोलन केले. खेळाच्या मैदानावरती अतिक्रमण झाल्यामुळे पालिका अधिकाऱ्याच्या कार्यालयाबाहेर फुटबॉल खेळत हे आंदोलन मनसेने केल्याचं पाहायला मिळालं. बोरिवडे येथील खेळाच्या मैदानावरती अतिक्रमण झाल्याचा मनसेने आरोप केलाय. बोरिवडे मैदानावरती ठेकेदाराने साहित्याचे डम्पिंग केलंय. या मैदानावरती RMC plant, लोखंडी पाईप, त्याचबरोबर कामगारांच्या पत्र्याच्या खोल्या उभारण्यात आल्या असून अवाढव्य यंत्रसामुग्री मैदानामध्ये ठेवण्यात आली. महापालिकेला वारंवार पत्रव्यवहार करून देखील कारवाई न झाल्यामुळे मनसेने हे आंदोलन केल्याचं बोललं जातं.
नगर अभियंत्यांच्या वरद हस्ताखाली हा कब्जा झालेला आहे. नाहीतर ठाणे महानगरपालिकेमध्ये टपरी बांधा अतिक्रमण विभाग तुमच्यावर कारवाई करतं आणि गेले एक महिना झाले नगर अभियंत्यांचा वरदहस्त असल्यामुळे तिकडे काहीच कारवाई झाली नाहीये. म्हणून आज नगर अभियंत्यांचे इथे फुटबॉल घेऊन आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे.